नमस्कार मित्रांनो, माझं नाव लक्ष्मण चव्हाण. आज पाच सप्टेंबर शिक्षक दिन आहे. त्यानिमित्त शिक्षक दिना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सर्व सर्वांना. शिक्षक म्हणलं की आठवतं ज्ञानाचं भंडार. शिक्षक म्हणलं की आठवतं शिक्षा. शिक्षक म्हणजे म्हणलं की आठवतं शिक्षणाचं सर्व ज्ञान असलेला एक माणूस जो विद्यार्थी घडवतो. पण आत्ताची परिस्थिती बघून किंवा आत्ताचे जे शिक्षण पद्धती आहे किंवा मुलं जी आहेत आत्ताची पिढी, याच्याकडे बघून असं वाटतंय की एक वेगळ्याच दिशेने सगळं चाललेलं आहे, शिक्षक आणि शिक्ष विद्यार्थी. कारण बघा ना, वि कोरोनाच्या काळामध्ये एक पहिली, दुसरी, तिसरी किंवा जे बॅचेस गेले पुढं तीन वर्ष, त्या बॅचेसना साधं मराठीही वाचता येत नाही. इंग्रजी तर लांबच, पण मराठी वाचता येत नाही. मग त्या मुलांसाठी शिक्षण पद्धतीने किंवा या शिक्षकांनी किंवा संस्थेने काय केलं? आत्ताची एवढी बिकट परिस्थिती आहे की दहावीच्या मुलांनाही मराठी वाचता येत नाही. त्यांचं जाऊन पुढं काय भवितव्य किंवा ते पुढे जाऊन काय करू शकतील याचा विचार झाला पाहिजे. कारण जर मराठी वाचता येत नाही, ते बारावी कशी करणार किंवा पुढं ग्रॅज्युएशन कशी करणार किंवा जनरल आयुष्यामध्ये शिक्षणाची काहींना गरज वाटत नाही, पण अनुभव आणि शिक्षणाची जोड असेल तर माणूस खूप पुढे जाऊ शकतो. पण जर पायाच भक्कम नसेल तर इमारत कशी उभा राहणार? त्यामुळे या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे. बिकट परिस्थिती आहे. दहावीच्या मुलं एखादा एखाद दुसरा ठराविक मुलगा सोडला तर किंवा मुली मुलगी सोडली तर कुणाला वाचायला येत नाही किंवा लिहायला येत नाही. जाऊन बघा कंडिशन तुम्ही प्रत्येक शाळेत, खूप वाईट परिस्थिती आहे. किंवा बघा ना तुम्ही, विद्यार्थी वेगळ्याच दिशेने वाटचाल करतायत. त्यांना शिक्षणाचं काही घेणंदेणं नाही. आपण काय करतोय काय नाही, किंवा शिक्षण कसं घेतलं पाहिजे, काय शिकलं पाहिजे, याच्याकडे मुलांचं अजिबात लक्ष नाही. कल आहे त्या दुसऱ्या गोष्टीकडे, एनर्जी ड्रिंक, मावा, गोवा, दारू. सातवी आठवीतली मुलंसुद्धा कशी करायला लागली. मी स्व स्वतः डोळ्यानं पाहिलेले असे उदाहरण.
म्हणतात ना, शाळेच्या परिस्थितीत म्हणजे आवारात एक दहा शंभर दोनशे मीटरच्या आवारात हे पानटपरी किंवा दारूचे ह्याचे दुकानं नाही पाहिजेत. पण ते बंद नाही झालं. नुसतं अंमलबजावणी किंवा नुसतं कागदपत्री झालेलं हे आदेश आले ते. पण सत्य परिस्थिती बघितली तर असं नाही, ते चालू आहे. पण ते काय हो, ते कुठेही एक किलोमीटरवर दुकान टाकतील, पण मनस्थिती, मानसिकता मुलांची ही बदलणार कधी? पालकांनी पण याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपली मुलं कुठं चाललेत, काय करतेत, शिक शाळेत जातेत का, शिकतेत का, शिक्षकांना शिकवायला येतंय का, शिकवायला येत असेल तर ते व्यवस्थित शिकवतेत का, मुलं अभ्यास करतेत का, घरी आल्यानंतर मुलं काय करतेत, ट्युशनला वेळेवर जातेत का, याचा पण विचार केला पाहिजे पालकांनी. फक्त शिक्षकावर याच्यावर अवलंबून बसून चालत नाही मुलावर, आपण पण स्वतः लक्ष घातलं पाहिजे. गंभीर असा <laughs> प्रश्न किंवा विषय आहे हा, पण लोक विचार करत नाहीत. चांगल्या शाळेमध्ये टाकला किंवा इंग्लिश मिडियम किंवा काही एक्स वाय झेड शाळेमध्ये, मोठ्या शाळेमध्ये आपला मुलगा टाकला आहे, चांगला शिकेल, असं नाही होत. जर मुलाची इच्छा नसेल किंवा मुलं जर वेगळ्या मार्गाने जात असेल तर त्याला त्याच्यावर पैसा खर्च करून काही करून फायदा नाही. तुम्ही कितीही पैसा ओतला तरी मुलं <laughs> हे तेव्हा शिकतात जेव्हा त्यांच्या मनापासून किंवा त्यांच्या मेंदूला चालना मिळते किंवा त्यांना गरज वाटते आपल्या शिक्षणाची खरंच गरज आहे. आणि शिक्षण पद्धतीसुद्धा बदलली पाहिजे. जे जनरल आयुष्यात किंवा मान मुलांचे विचार बदलू शकतील सामाजिक परिस्थितीबद्दल, ते शिक्षणात आलं पाहिजे. नाहीतर ग्रॅज्युएशन करून पण मुलांचे विचार जर जुनेच राहतील किंवा तेच रूढी, तेच जुन्या प्रथा पर परंपराचे जर राहत असतील, ॲडव्हान्स काय होत नसेल, तर त्या शिक्षण पद्धतीचा फायदा काय आहे? विचार बदला ना. खूप अवघड आहे. त्यामुळे पालकांनी, मुलांनी, शिक्षकांनी, शिक्षण संस्थांनी किंवा सरकारी जे शाळा आहेत जिल्हा परिषदच्या किंवा गव्हर्मेंटच्या हायस्कूल आणि कॉलेजेस यांनीसुद्धा गांभीर्याने घेतलं पाहिजे गोष्टी. माझी हात जोडून नम्र विनंती आहे सर्वांना की मुलांचं भवितव्य तुम्ही असं वाया घालवू नका.
सगळ्यात तरुण देश असलेला हा भारत आहे. तर तरुण आहे म्हणून, तर भरपूर तरुण आहेत म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. चांगले तरुण घडवा. दारू, गांजा, मावा, गुटखा, sting sting sorry energy drink हे हे याच्याकडे मुलांचा जास्त कल आहे. तो कल कसा कमी होईल याच्याकडे लक्ष द्या. शिक्षकांनीसुद्धा मुलांकडे अभ्यास घेणे, फक्त शिक्ष शिकवणे आणि माझं काम झालं, माझा एक तास आहे, मी तेवढं शिकवणार, बाकीचे काय घेणंदेणं नाही, तो काय करतो आहे काय नाही याच्याकडे पण लक्ष जरा देणं गरजेचं आहे. किंवा पालकांना वेळोवेळी सांगणे, मीटिंग घेणे, मुलाबद्दल तुमचे प्रगती किती आहे, प्रगती पुस्तक तयार करणे, या बऱ्याच गोष्टी आहेत. आणि पुस्तकी ज्ञान देण्यापेक्षा बाहेरचं जनरल नॉलेज मुलांना, मुलींना हे दिलं पाहिजे. किंवा चालू काय आहे, हे प्रकार असे म्हणजे वाईट प्रकार का घडतात याच्याबद्दल पण शिक्षण प पद्धतीमध्ये ह्या गोष्टी आल्या पाहिजेत. का घडतायत, का असे विचार होत आहेत मुलांचे मुलीबद्दल, किंवा जे आता ठा ठाण्यातली पालघरमधली घट घटना घडलेली आहे, ह्या अशा घटना व्हायला नाही पाहिजे ना. विचार बदलले पाहिजे मा माणसाचे, त्याशिवाय काही होऊ शकत नाही. तुम्ही कितीही काही केलं आणि विचार जर माणसाचे बदलले नाहीत ना, तर अशा घटना घडत जातील, मुलं वाया होत जातील आणि भारत प्रगतीच्या दिशेकडे वाटचाल करण्यापेक्षा मागं सरकेल किंवा मागे येईल. असं होऊ देऊ नका. सर्वांचीच जबाबदारी आहे. सर्वांनी याचा विचार करून चांगली व्यवस्था घडवू, चांगली व्यवस्था तयार करू, चांगले मुले घडवू असा निश्चय केला पाहिजे, करू आणि सर्वजण हे करतील ही मी आशा करतो. सर्वजण करतात आशा. त्यामुळे माझे बोलणे किंवा जर कोणाला वाईट वाटलं असेल तर मी माफी मागतो, कारण जे मला वाटलं आहे ते मी टा बोललो आहे. धन्यवाद.